भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका तृतीया साजरी केली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पतीला दीर्घायुष्य लाभतं, तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो. स्त्रिया निर्जलीकरण होऊन हे व्रत पाळतात, पण याचे काही नियम आहे. हरतालिकेचे व्रत निर्जला केले जाते. हरतालिका व्रत अविवाहित मुली आणि विवाहित महिला करतात, तसेच विधवा स्त्रिया देखील हे व्रत करू शकतात. हरतालिका व्रताचा नियम असा आहे की एकदा सुरू केल्यावर आयुष्यभर त्याग करता येत नाही. हे व्रत दरवर्षी पूर्ण नियमांसह केलं जातं. हरतालिका व्रताच्या दिवशी रात्रभर जागरण केलं जातं. रात्रभर स्त्रिया एकत्र जमतात आणि नाच गाणी भजन करतात. जिथे जिथे हरतालिका व्रत पाळले जाते तिथे ही पूजा दरवर्षी केली जाते. आता जाणून घेऊया पूजा साहित्यबद्दल. हरतालिका पूजेसाठी चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तरफाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळशीपत्रे व झाडांची पाने हे लागतात. पूजा पद्धत या प्रकारे आहे. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावे. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगारीवरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तिथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे आणि फळ ठेवावे. आपण इथे काकडी, भुट्टा आणि केळी ठेवू शकतो. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजेला प्रारंभ करावा. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे.
पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहे: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोतरा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने या क्रमात वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनविलेला कोणताही पदार्थ खात नाही. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारा नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती लिंगे विसर्जन करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेनंतर देवीला अर्पण केलेले कुंकू कपाळाला लावावे. काकडी खाऊन उपवास मोडावा.